हार्मोनियमचा जरा आवाज वाढवा. Hello hello.
हॅलो, हार्मोनियम थोडीशी कमी करा बघा. हॅलो हॅलो, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटशी. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटशी. हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. रंगदेवता आणि स्थान देवतेच्या चरणी प्रथमतः विनम्र अभिवादन करून आज भजनाची पंढरी असलेलं ही आपली साई न भांडूप नगरी आणि आज या भांडूप नगरीमध्ये श्री साई पालखी सह पदयात्रा सोहळा आणि त्याचबरोबर सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आमने सामने डबलवारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी मी स्वतः बुवा सूरज खांडेकर आणि मला पकवाज साथ करतायत सुप्रसिद्ध पकवाजवादक आमचे माऊली सिद्धेशजी घाडी, तसेच आम्हाला तबला साथ करतायत सन्माननीय आमच्या जयराम घाडीगावकर बुवांचे सुपुत्र दामोदरजी घाडी आणि माझं भजन मंडळ आणि आज रात्रीपुरते आमचे प्रतिस्पर्धी बुवा आमचे परममित्र प्रथमेश चव्हाण बुवा. तर आणि त्यांना पकवाज साथ करतायत सन्माननीय ओंकारजी भालेकर, तसेच तबला साथ करतायत सन्माननीय आमचे परममित्र भावेजी लाड. तर आम्हा दोन्ही बुवांना इथून भजन करण्याची सुवर्ण संधी या विजयांचा मित्रमंडळाने दिली, त्याबद्दल माझ्या श्री जांभूजी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मी त्यांचे लाख लाख आभार मानतो. तसेच या बारीसाठी ज्यांनी आम्हाला संपर्क केला ते म्हणजे सौ कोमलजी राऊळ यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच या मंडळाचे संस्थापक स्वर्गीय रवींद्र उर्फ भाई हरी राऊळ यांच्या आत्म्यास चिरंतन शांती लाभू दे ही ईश्वराचरणी प्रार्थना करतोय. तसेच या ठिकाणी सुशील गोटणकर भाऊ उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतोय की त्यांनी खुर्चीचा मान राखायचा आहे. आणि तसेच आमचे परममित्र सुयश कारणे व या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच चंद्रकांत जाधव बुवा तसेच चंद्रकांत देसाई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच पकवाज सन्माननीय दादाजी परब यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच माजी आमदार सन्माननीय श्यामभाई सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या श्री आई जांभदेवी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच सन्माननीय सुरेशजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच या भांडूप भांडूपमध्ये कैलासवासी काशीराम परब बुवा तसेच कैलासवासी मंगेश आंबेरकर बुवा तसेच कैलासवासी दीपक चव्हाण बुवा या सर्वांच्या आत्म्यात चिरंतन शांती लाभू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. तसेच आमचे परममित्र उदयजी पारकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमचे सुयश बुवांचे वडील आमचे लाडके कारणे काका यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच भजनप्रेमी नंदू नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच सन्माननीय सौ सुप्रिया धुरट मॅडम म्हणजे आमच्या कोकण महोत्सवाचा कार्यक्रम जे आयोजन करतात ते त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच पकवाजवादक ऋषी मेस्त्री या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच आम्हाला बारीक आम्हाला साऊंड सर्व्हिस जे लाभले ते म्हणजे सन्माननीय रमेशजी रमेश साऊंड सर्व्हिस, बरोबर ना? हा, तर तुमचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. तसेच इथे जमलेल्या माझ्या माया बापाला ठाणेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आई भगवतीच्या चरणी नतमस्तक होऊन आई जांभदेवीच्या चरणी नतमस्तक, साई बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आई बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन सरल्या जाग्या बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन सरस्वती मातेला वंदन करतो. बाबा.
या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका रागिणीचा जन्म झाला आणि जंगलातल्या अकराळ विक्राळ सिंहाच्या पायातून तिला काटा पाडण्याचे धाडस केले आणि तीच रणरागिणी भोसले घराण्याची कुलवधू झाली. छत्रपती शहाजी राजांची सौभाग्यवती झाली. तिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न जन्माला आले. बाळ शिवरायाने जन्म घेतला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी कुंभाराही स्तब्ध आला, दगडालाही पाजळे फुटले आणि शिवनेरीवर एका तेजस्वी तपस्वी बाळाचा जन्म झाला. अशा बहुजन प्रतिपालक, हिंदवी प्रतिपातशहा, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानस पुत्र करून या आपल्या संगे रंगीत संगीत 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 आणि भजनाच्या संगी सामन्याला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. लेवल देवा, फक्त ती देताना चौदा विद्येची देवा. हॅलो. बरोबर आहे ना? ओम नमो जियाद्य. कोरस आवाज घ्यायचा. ओम नमो जियाद्य वेद प्रतिपाद्य जय जय स्वसौ आत्मरूपा देवा तूची गणेशु, देवा तूची गणेशु, सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु, अवधारी जोजी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन श्रीदेव थानेश्वर श्रीदेव कुणकेश्वर आई जांभई देवी भावका देवी आई भराडी श्री छत्रपती शिवाजी श्री सत्यनारायण जय जय रघुवीर समर्थ. हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य संदीप पुजारे, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य विजय पुजारे. बघा, चुकून कोणाचं नाव राहिलं असत तर त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतोय. बाकी म्हणजे मी गेल्या वर्षी हय इलेलो, म्हणजे हल्ला नाही होता माका गोटणकर बुवानी, सन्माननीय आमचे परममित्र उदयजी पारकर बुवा यांच्याकडून आशीर्वाद रूपे हे एकशे एक रुपयांचं पारितोषिकाला मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गोटणकर बुवांच्या आणि आमच्या सुयश कारणे बुवांच्या कृपा आशीर्वादान मी आधी मुंबईत गेल्या वर्षी पहिल्यांदा बारी केलंय आणि ह्याही वर्षी माका ही संधी मिळाली म्हणजे हा माझा भाग्य हा. आणि खरोखर गेल्या वर्षी म्हणजे मी पूर्ण जामच झालं होतं, म्हणजे जाम आवाज बसलेलो माझो. आणि ह्या वर्षी मी म्हणजे भियत भियतच इलेलो आहे, कारण आवाज बिवाज बसात म्हणून. आता पुढच्या वर्षी नाही मा-, मा-, परत बोलू माका. बाकी गुलाम गावावर नाही इलेलो हा आणि मी आफ्रिकेत ना. होय म्हणता कधीपासून मी गावावर नाही इले, गावावर नाही इले. बाकी भारी असतो असं. तर भजन भक्तिरसामध्ये जनसामान्य माणसाला नतमस्तक करणारं एकमेव साधन ते म्हणजे भजन, बरोबर की नाही बुवा? बाकी पहिल्यांदा म्हणजे काय आज झाला काय माका कळत नाही, खरोखर माका कळत नाही की आज मी घाबरलोय तुका की तू घाबरलं माका. कारण इलस तो आधी पहिला माझा नाव चुकीचा घेतलंस सुयश, पहिला आधी ह्याचं म्हणजे म्हणता ह्याच्यावर माझा प्रेम जास्त आहे, म्हणजे त्यांनी शोभून घेतला. रे बाबा माझा आणि याचा एवढा प्रेम आहे ना की आम्ही दोघ जण एकटे फिरला तरी एकच वाटतं, म्हणून तू माझा ह्यांचं नाव घेतलं माझ्या जागेवर, कळाला? रागबीग नाही ना येता, रागबीग घेऊ नको बाबा. तर खरोखर बुवा एवढा प्रेम आहे ना तुमचा कायच नाही हो, तुमचा आता नवीन प्रेम, आमचा जुना प्रेम आहे पहिले पाच गेल्या वर्षीपासून. गेल्या वर्षी या माणसान खरोखर एकदा जोरदार आमच्या सुयश कारणे बुवासाठी टाळ्या वाजवा, कारण गेल्या वर्षी मी यांचा प्रतिस्पर्धी बुवा होते, गेल्या वर्षी मी प्रतिस्पर्धी बुवा होते, ह्याच जागेवर होते, फक्त थंय आमचे कारणे बुवा होते. आणि ह्या माणसान आपली पेटी माका दिला आणि आपण गोटणकर बुवांची पेटी घेऊन भजन केलं. म्हणजे प्रतिस्पर्धी बुवा आपली पेटी देणार, आपल्या हातातला हत्यार देणार, ह्या बुवा कोणाला तरी काम नाही, बरोबर की नाही? एकदा जोरदार आमच्या बुवांसाठी टाळ्या वाजवा. आणि या भांडूपमध्ये तर खूप व-, नाव आहे बुवांचं आणि जो तो वळखता असं. बाकी बुवा आमचे तसे भारी आहेत, गावावर नाही इलेले आहेत आणि गायन सो त्यांचं सुंदर आहे आणि मनोरंजन तर काय विदाऊट तिकीट फुल टाइमपास. नाही त्याची भाषेच चांगलं हो, माझा नाही तर माझा वेगळा. हां, तर विदाऊट तिकीट फुल टाइमपास आमचे बुवा, म्हणजे बुवा एक टाइमपास होता आमचे, ठीक आहे असं. तर अप्रतिम सुंदर गायन आणि अप्रतिम मनोरंजन जरी माका नाही जमला तरी आमचे बुवा नक्की करतील. तसो काय बुवा आमचो वयवरचा काय भांडण नाही येत, तसा माका तर काही जवळपास दिसत नाही. काय बुवा दिसत नाही, जरा पुढे व्हावं.
नाही म्हणजे खरोखर सांगलोय, बघा दिसत नाही तुम्ही पुढे हो. असो तर कांडेचोर म्हटल्याने म्हणजे पहिलो आधी सूरज ह्या नाव चुकले, पहिला सुयश म्हटल्याने, नंतर कांडेकराचा कांडेचोर केला नाही, म्हणजे एका झाला कसा काय आम्ही म्हणतोय आज नक्की विषय काय तुझो? गावलं बिवलं नाही ना ह्याच्या घाटात येताना? पण खांडेचोर बाबा तू माझ्या नावावरना जर माका म्हटलं असशील तर बाबा आधीच सांगतोय मी पण लय डेंजर आहे. तुझा पण आडनाव चव्हाण आहे लक्षात ठेव, हळूच च काढीन, ह्याच्या खाली एंट्री तुका वर नाही. राग नाही ना येता? नाही राग नका सोन्या, तेमान बारीक करूया कारण दोघुले कोकणातले आहो आणि इकडचे म्हणजे माका वाटतं हय कोकणातलो नसातच कोण, म्हणजे आम्ही दोघ जणच इला <laughs> असं. हास हास ना मग हेका सांगा आणि ह्या कोळा माका सांगता म्हणता खांडेकर बुवा भारी आहे हेंका सांगता, अरे गेल्या वर्षी इलय मी होय. आता काय लिहतास असं काय तर लिवा. बाकी चौदा विद्यांचा पण म्हणजे भारी बाबा, म्हणजे तुका जर प्रार्थनेत येऊन जर साऊंड लावचा होता ना मग पहिलं वेळ एवढं घेतलं कशा तर आधी माका सांग. चौदा विद्यांचं तुका माहिती ना, आठवत ना, मेमरी लॉस, बाकी काय नाही, हेडफोनचे परिणाम होत. <laughs> असं बाकी काय माका त्याने सुंदर म्हटल्याने म्हणजे माझा विश्वास बसत नव्हतो तरी बसलो माझो, कारण बुवाने माका सुंदर म्हटल्याने म्हणून, पण तुमच्याकडनं अपेक्षा नाही हो, तुमच्याकडनं तुम्ही सुंदर म्हणून माका काय फायदो? असं का आज का हसत पण नाही, काय झाला काय आज, वाईट तरी हसा. असं बघूया काय ता बुवाने सांगला नाही काय आधी भजन आणि त्याच्यानंतर मग काय ता बघूचा बघूया. आणि बाकी अध्यात्म बुवानी भारी सांगितलं आणि की वाल्याचा वाल्मिकी तरला, बरोबर ना, बुवा भारी. पण ह्या लक्षात ठेवा की वाल्या कोळ्याचा वाल्मिकी आधी झाला आणि त्यानंतर तो तरला, बरोबर ना? अरे फूक मारता सा असो. तर आज भजन म्हटल्यानंतर आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साई भक्त उपस्थित होतात, आपला भजन श्रवण करतात. आणि या नवविधी भक्तीमध्ये श्रवणीय भक्ती ही सर्वात मोठी भक्ती आहे, कारण लोखंडाला चुकून एका परिसराचा स्पर्श झाला तर त्याचे सोन्यामध्ये रूपांतर होते, आणि या मानव देहाच्या मुखातून चुकून हरिनाम आलं तर त्याची सगळी पापा नष्ट होतात, बरोबर की नाही बुवा? म्हणून आधी भगवंताचा नामस्मरण आणि नंतर मग काय ता मनोरंजन. तसं काय बुवा काय माका तेवढे काय बोलले नाहीत बुवानू, एकच सांगतोय काय तोंडात ना चुकोनीला तर सांभाळून घ्यावा, पुढे यावा जरा फक्त. <laughs> असं तिकडे काहीतरी बघतात असं. Hello notation.
सन्माननीय शिवाजी पाष्टे यांच्याकडून एकशे एक रुपये गुगल पे झाले आहेत मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा आ आ तुझ्या कृपेने दिन उगावे हा, तुझ्या कृपेने दिन उगावे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. गमपनी सा निरे सा मनमोहन गमधनी सा देवकी नंदन मनमोहन देवकी नंदन मनमोहन. भगव मध पनी धनी धरे सा आ राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. धावत येई तुझिया भजना, धावत येई तुझिया भजना. तुझी दया घन मनमोहना रे देवकी नंदन मनमोहना रे देवकी नंदन. हरे कृष्ण हरे राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम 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 कृष्ण. हरे कृष्ण हरे राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम राम. तुझी दया घना मनमोहना मग म ध प नि ध सा नि ध रे सा. क्षीरसागरी अधिपती बैसला, क्षीरसागरी अधिपती बैसला. सा सा नि ध नि सा ध ग म ध ग म ध ग म ध ध ध नि रे ग रे ग रे सा नि ध म ध म ध नि सा पदी बैसला क्षीरसागरी. नि सा नि नि सा नि ध सा ध नि नि ध नि नि ध नि म ध ध म ध ध म ध ग म ध ग म ध ग नि सा नि नि सा नि ध ध ध नि नि ध नि नि ध नि म ध ध म ध ध म ध ग म ध ग म ध ग ग म म ध ध नि नि ध ग म म ध ध नि नि ध ग म म ध ध नि नि ध ध. आ आ आ.
आ नेत्र कटाक्षे पाही मजला, नेत्र कटाक्षे पाही मजला. तारी रे सगुणा मन मोहना रे. आ, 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 आ.